रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात ओ त्याचा नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या दत्त दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लख मनु भिक्षा मागत आले दार दिव्यस्वरूपी सदा टाकत होते अङ्गनात् अल्लख मनु भिक्षा मागत आले दारात। दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात दत्तगुरूंचे पावल उठले माझ्या अंगणात होत्याचा लागेनंत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भगवी जोडी होती त्यांच्या डाव्या बगलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात भगवी जोडी होती त्यांच्या डाव्या बगलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गड्यात कुणावाटणी गेले माझे गुरुदेव दत्त कुणावाटने गेले माझे गुरुदेव दत्त त्याचा लागेनांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वानांची फौज होती त्यांचा संगत स्वानांना भाकर टाकत होते भगवंत स्वानांची फौज होती त्यांचा संगत स्वानांना भाकर टाकत होते भगवंत बघा बघा ते अत्री नंदन आले भजनात बघा बघा ते अत्री नंदन आले भजनात हो त्याचा लागे न अंत स्व स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भक्तांचा मेळा होता त्यांचा संगत खडव खडगावांचा नाद गुमतो मा गुमतो माझ्या कानात भक्तांचा मेळा होता त्यांचा संगत खडगावांचा नाद गुमतो माझ्या कानात गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात ओ त्याचा लागेनांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त